आज आहे 26 ऑगस्ट 2025. सर्व माता भगिनींना हरतालिका व्रताच्या हार्दिक शुभेच्छा. हे व्रत माता सुवासिनी कुवारकीही करू शकतात. ह्याचा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की कशा पद्धतीने हे सर्व पूजाविधी करायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केली आहे, काय काय सामग्री घेतली आहे. यथासांग सर्व पूजाविधी करून आपल्याला महादेवांना प्रसन्न करायचे आहे. हरतालिका तीजेसाठी आपल्याला जी मूर्ती लागणार आहे ती मूर्तीचे आपल्याला दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचे आहे. सर्व सामग्री आपल्याला दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. ह्या पद्धतीने तुम्ही पूजा करून पहा. एकदम सोप्या पद्धतीने मी इथे पूजेची मांडणी सांगितली आहे. आपल्याकडे आसपास जे सामग्री उपलब्ध आहे तेवढ्यातही तुम्ही पूजा करू शकता. बेलपत्रानेही तुम्ही पूजा करू शकता. इथे खूप छान पद्धतीने पूजा मांडणी केली आहे. चला तर पाहूया. आपले सौभाग्य अखंड राहावे म्हणून आपल्याला ही पूजा करायची आहे. हरतालिका तीज पूजा खूप मनोभावे केल्यास आपले सर्व व्रतवैकल्य पूर्ण होतील, मग आपले सौभाग्य अखंड राहील, त्यासाठी ही पूजा करायची असते. हरतालिका म्हणजे पार्वती मातेने आपले पती महादेवांसाठी ही पूजा केली ती आपणही आपल्या पतीसाठी करायची दीर्घ आयुसाठी. हरतालिका तीजमध्ये आपल्याला सर्व सामग्री ह्या पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला सर्व जागा पूजेसाठी स्वच्छ करून घ्यायची आहे. इथे मी पाट मांडला आहे, तोही स्वच्छ धुवून घेतला आहे. इथे वस्त्रमाळ बनवली आहे व इथे आपल्याला पिंडीसाठी वाळूचा वापर करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्यासाठी तोही स्वच्छ करून घेतला आहे. उदबत्तीचे भांडेही स्वच्छ करून घेतले आहे. हे गोकर्णीचे फूल महादेवांना खूप प्रिय आहे. हे आमच्या दारात आहेत म्हणून ह्याचाही मी वापर पूजेसाठी मी करणार आहे. धोत्रा हे महादेवांचे प्रिय फळ व फूल आहे, त्याच्यामुळे मी इथे पूजेसाठी दोन्हींचाही समावेश केला आहे. येथे हरतालिका मातेची ही मूर्ती मी इथे घेतली आहे. विड्याची पाने विडा ठेवण्यासाठी आपल्याला लागत आहे. इकडे तुमच्याकडे जे उपलब्ध सामग्री आहे, हरळ आगाडा, चाफ्याचे पानं, मकेचे कणीस, सीताफळ, पेरू, हे सर्व फळे आपल्याला देठासकट पाल्यासहित घ्यायचे आहेत. तुमच्याकडे पाला उपलब्ध असेल, फक्त पाला घेतलाही तरीही चालेल, पण धोत्र्याचे फूल व फळ आवश्यक आहे. हे महादेवांना खूप प्रिय आहे. आज हरतालिका तीज, हरतालिका व्रत असल्यामुळे आज सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा हरतालिका तीजच्या. चला तर आपण पूजा कशा पद्धतीने करायची, त्याची मांडणी कशा पद्धतीने करायची हे पाहूया व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपल्याला जेथे आपण पूजा करणार आहोत त्या पाटावरती हळद कुंकू वाहून आशीर्वाद घ्यायचा, आपल्यालाही हळद कुंकू लावून घ्यायचे. सर्वप्रथम आपल्याला गणपती म्हणून सुपारीची पूजा करायची आहे. गणपती स्थापित करण्यासाठी अगोदर हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या व गणपती म्हणून आपल्याला येथे सुपारीचे पूजन करायचे आहे. त्याला थोडेसे पाणी लावून हळदी कुंकू लावून त्याची पूजा करून घ्यायची आहे. अक्षदा वाहून घ्यायच्या व आपल्या पूजेला सुरुवात करायची. येथे मी गणपती बाप्पांनाही एक वस्त्रमाळ अर्पित केलेली आहे. तुम्ही वस्त्रमाळ गणपतीसाठी करू शकता. आपल्याला वस्त्रमाळ हरतालिका मूर्तीसाठी पूजेसाठी महादेवाच्या पिंडीला अर्पित करण्यासाठी आपल्याला वस्त्रमाळ लागणार आहे. आता आपण अगोदर नंदी महाराज वाळूचे स्थापित करून घेणार आहे. अशा पद्धतीने नंदी महाराजांची पूजा करून घ्यायची. नंतर आपल्याला महादेवाची पिंड येथे मधोमध पाटावरती स्थापित करून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही महादेवाची पिंड स्थापित करू शकता. एकदम छान सुरेख अशी वाळूची आपल्याला इथे पिंड तयार करून घ्यायची व सर्व हरतालिकेचे सामान पूजा आपल्याला ह्याच्यावरती मांडायचे आहेत. हरतालिके मातेचीही पूजा करायची, पण अगोदर पिंड स्थापित करून मगच हरतालिके मातेची पूजा करायची. हरतालिकेच्या पूजेसाठी आपल्याला महादेवाच्या पिंडीला हळदी कुंकू लावायचे नाही. महादेवांना प्रिय भस्म व चंदन आहे, म्हणून आपल्याला भस्म व चंदनच महादेवांना अर्पित करायचे आहे.
ही हरतालिकेची पूजा कोणीही करू शकतात. सुवासिनी माता भगिनी कुवारिकींनी केली तरीही चालते त्यांच्या भावी पतीसाठी. एकदा उपवास धरायला सुरुवात केली की तो अखंड पाळला जातो. तुम्ही अशा पद्धतीने पूजा करू शकता. येथे मी सर्व सामग्री अगोदर आता हरतालिका मातेचे पूजन करून घेणार आहे. येथे हरतालिका माता आपण स्थापित करून घ्यायची. येथे आपल्याला विडा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने विडा ठेवून त्यालाही हळदी कुंकू व्हायचे. हरतालिका मातेलाही हळदी कुंकू वाहून घेतले. त्यांना फूल समर्पित करायचे. महादेवांनाही फूल समर्पित करायचे व आपण जे सामग्री पूजेसाठी आणली आहे ते सर्व एकजूट करून महादेवाच्या पिंडीत अर्पित करायचे आहे. अशा पद्धतीने हे सर्व एकजूट सर्व सामग्री करायची व महादेवाच्या पिंडीवरती समर्पित करायचे आहे. आपले अखंड सौभाग्य असेच राहो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करायची. जन्मोजन्मी हेच पती मिळावे म्हणून प्रार्थना करायची. हरतालिका मातेची पूजा मनोभावे करून आपल्याला त्यांचेही आशीर्वाद घ्यायचे. आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र असले तर तेही ठेवायचे. धोत्र्याचे फूल फळ हे महादेवांना खूप प्रिय आहे, तेही समर्पित करायचे आहे. हे चाफ्याचे पानं आहेत, तेही आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती स्थापित करून घ्यायचे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्रोच्चाराने आपल्याला ही पूजा करायची आहे. नंतर हरळा गाडा, सीताफळ हे पिंडीच्या बरोबर मधोमध आले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व महादेवाच्या पिंडीवरती हे वाहून घ्यायचे आहे. हरळी वाहून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. मग नंतर धूप दीप लावून गोकर्णीचे फुलेही महादेवांना खूप प्रिय आहे, तेही आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती समर्पित करायचे आहे. इकडे दिवाही आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. उदबत्तीही लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली पूजा सफल संपूर्ण होईल. प्रज्वलित करून त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याचीही पूजा करून घ्यायची.
नंतर धूपदीप लावून नामस्मरण करून हरतालिका मातेचे आपले अखंड सौभाग्य राहो म्हणून प्रार्थना करायची. पद्धतीने आपल्याला हरतालिका मातेची पूजा यथासांग पूर्ण करायची आहे. काही चुकले माकले असेल तर मला नक्कीच माफ करा. माझे सौभाग्य अखंड राहो म्हणून मी हरतालिका मातेची पूजा केली आहे. सर्व विधिवत पूजा विधी करून मन प्रसन्न झाले आहे. सर्व रांगोळी, धूपदीप लावून गोडाचा प्रसाद म्हणून आपल्याला इथे साखर ठेवायची आहे व पाणी. अशा पद्धतीने आपले हरतालिका मातेचे व्रत पूर्ण होते. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. सर्व माता भगिनींना पुन्हा एकदा हरतालिका तीजच्या व्रताच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.